सिटी समोरून जातो, तुम्हाला इतका वास त्या सिग्नलवर सुद्धा दुपारच्या वेळेस जा तुम्ही, सकाळ असेल गाडी थांबवली किंवा आपण थांबलो किंवा आपण रिक्षात असू थांबलो तर आपल्याला सहन होत नाही, आपल्याला आपला पदर, आपला रुमाल आपल्या नाक्याला लावावा लागतो. अशी परिस्थिती आपल्या प्रभागाची आहे. आणि अशा याच्यामध्ये हा एस टी पी प्लांट करणं हा योग्य आहे का नाही आहे याचा विरोध आपण केला. मी सर्व आपण नेहमी भाऊंच्या पाठीशी आहोत, नेहमी भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे याच्यापेक्षा मोठं याच्यापेक्षा मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्याचा आपण निषेध करू आणि भाऊंना आपण
तरीही नगरसेवकापेक्षाही जास्त काम राहुल भाऊंनी नेहमी केलेलं आहे, करत आहेत. एक इलेक्शनसाठी, निवडणुकीसाठी आपल्या सर्वांची, आपल्या भाऊ नेहमीच पाठीशी राहील असं मी सर्व महिलांच्या वतीने.
केला जाईल, त्या मल मलाचं घाण पाण्याचा साठा केला जाईल, तेव्हा आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला कसा म्हणजे नासर्डी नदीचा त्रास आहे. जर पूर आला तर सगळं पाणी आपल्या भागामध्ये येतं. खरं आहे की नंदिनीची नासर्डी झालेली आहे. मागे पण इथं खूप पाणी साचलं होतं, आठवतं दोन वर्षापूर्वी महाराज आपल्याकडे पूर आला होता. तुम्ही सर्व आहेत ना, आम्ही भाऊ होतो तेव्हा पूर्ण ओळ बाबा पूर्ण आदिवासी वाडा रस्त्यावर लोकांच्या घरामध्ये खालून जमिनीतून झिरपत होतं. खरं आहे ना मावशी? म्हणजे अशी परिस्थिती असताना आधी पाऊस झाला, पावसाळ्यात पूर आला तर ते सर्व पाणी आपल्या घरामध्ये येईल. मग आपण आता आपण हातावरचे आहोत, आपण रोज कमवतो, रोज खातो, अशी परिस्थिती असताना आपल्या सर्व महिला घरकाम असेल, आणखीन कुठं थोडं छोटं मोठं काम करून आपल्या कुटुंबाचं संगोपन करत असेल, प्रश्न आपण आयुक्तांना विचारला पाहिजे. खरंय की नाही? आपण काम करायचं, दिवसभर काम करायचं, मुलाबाळांचं पोटं भरायची, तर आपलं घर स्वच्छ राहील, आपल्या घरात आलेलं घाण पाणी स्वच्छ राहील किंवा येणार याचा विचार करायचा. खरं प्रश्न वार्डासाठी काम करत असतात. जेव्हा कधी पाणी येत नाही, पाण्याचे प्रश्न असतात शेख बाबी, तेव्हा आपण पालिकेत जातो, हंडे घेऊन जातो. का? तर आपल्या महिलांना पाण्याचा त्रास होऊ नये. त्यांना अनेक ऍक्सिडेंट होतात, अनेक लोकांचे जीव जातात, तेव्हा आपण तिथं आंदोलन करतो. कशासाठी? आपल्या प्रभागातली मंडळी कामानिमित्त एखादा पुरुष बाहेर जात असेल, कामानिमित्त महिला जात असेल, मुलं शाळेत जात असेल, तेव्हा त्यांचा ट्रक खाली येऊन साठी आपण तिथे आंदोलन करतो. ह्या सगळ्या आंदोलनासाठी आपण नेहमी राहुल भाऊंच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. नेहमी राहुल भाऊंना आपण मुळेच आपले भाऊ हे नेहमी महापालिकेमध्ये अतिशय खंबीरपणे आपली जी काही समस्या आहे ते सोडवणं सोडवण्यात.
मागे गेल्या सहा महिन्यापासून मी महापालिका प्रशासन आयुक्तांशी या ठिकाणी पत्रव्यवहार निवेदनद्वारे करत आहे. आमची मागणी अशी आहे की नासर्डी नदीचा नाल्या बनवण्याचा घाट महापालिका प्रशासन करत आहे. महापालिकेने ठरवलेलं आहे की नासर्डी नदीच्या गोदावरी नासर्डी नदीच्या संगमावर एक भिंत बांधायची आणि भिंत बांधून ह्या सगळ्या नाल्यांचं ज्या नाशिक शहरामध्ये मलमूत्र नाले वाहतात त्या नाल्यांचं पाणी नासर्डी नदीत सोडायचं, त्याचं नाल्यांचं रूपांतर करायचं आणि ते टाकळी गावाच्या ह्या ठिकाणी अडवायचं आणि अडवल्यानंतर थोडं थोडं करून ते पाणी मलनिस्सारण केंद्र जे नवीन होत आहे त्या ठिकाणी ते न्यायचं आणि तिथं फिल्टर करायचं. मलनिस्सारण केंद्राला आमचा मुळीच विरोध नाही. मलनिस्सारण केंद्र शहरामध्ये जागोजागी झालेच पाहिजे हा आमचा हट्ट अनेक वर्षापासून आहे आणि हा प्रकल्प आमच्या टाकळी गावामध्ये आहे सुद्धा. परंतु ज्या पद्धतीने नमामी गोदाचा नारा आपण देतो, नद्या नाले स्वच्छ झाले पाहिजे आपण नारा देतो आणि एकीकडे जी पुरातन नंदिनी नदी आहे जिचा उगम हनुमंताचा जे गाव आहे अंजनेरी त्या ठिकाणून याचा उगम झालेला आहे आणि त्याला नाल्यात रूपांतर करत आहे. मी नऊ जुलै रोजी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं. मुख्यमंत्र्यांनी तातडीने लगेच त्याचं आयुक्तांना त्याचं पत्र पुटअप केलं. त्याच्यामध्ये मी एक नाही दोन नाही अकरा प्रश्न विचारले या सगळ्या प्रकल्पाच्या बाबतीत, परंतु माझ्या प्रश्नांना आयुक्तांनी प्रशासनाने अक्षरशः त्याला केराची टोपली दाखवली. माझ्या एकाही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. मी कार सारखा त्याच्यामध्ये पाठपुरावा करत आहे आणि आज त्यांनी या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे आणि याच्यामध्ये ह्या ठिकाणी राहणारे जे आदिवासी बांधव आहे, गरीब बांधव आहे, त्यांच्या जीवाशी खेळत आहे. कुंभमेळ्याचा धाक दाखवून ठेकेदाराच्या घशात करोडो रुपये घालण्याचा घाट घालत आहे. एक नाही दोन नाही चौदाशे कोटी रुपयेचा हा ठेका आहे आणि चौदाशे कोटी रुपये ह्या ठेकेदाराच्या घशात घालण्यामध्ये का एवढे महापालिका प्रशासन इंटरेस्टेड आहे आम्हाला माहीत नाही. आम्ही जेव्हा एखादं झाड रस्त्यात येत असेल ते तोडण्यासाठी जर महापालिकेत गेला अर्ज दिला तर एक एक महिना तुम्हाला सांगतो ते झाड तोडण्याचा किंवा छाटण्याचा आम्हाला परवानगी मिळत नाही. पण एकाच दिवसामध्ये त्या ठेकेदारांनी महापालिकेला पत्र दिलं, दोनशे झाडून जास्त झाडं एका दिवसात तोडले. सगळे अधिकारी एका ह्या ठिकाणी आले आणि सगळ्यांनी इथंच मिटिंग घेतली आणि एका दिवसात त्याचा मंजूर केला झाडं तोडण्याचा अर्ज आणि एका दिवसात दोनशेहून अधिक झाडं तोडले आणि त्या ठिकाणी त्यांनी लेवलिंग चालू केली, काम चालू केलं. आमचं काम चालू करण्याबद्दल आमचं मत नाही.
परंतु आयुक्तांना आमचा इशारा आहे, जर नासडी नदीचं पावित्र्याची विटंबना तुम्ही करणार असाल तर आज ह्या ठिकाणी दोनशे चारशे लोक जमलेले आहेत. उद्या हे आंदोलन तीव्र करून आम्ही सगळे ह्या नासडी नदीमध्ये उड्या मारू आणि आमच्या प्राणाची आहुती देऊ, पण आम्ही ह्या नासडी नदीला नाल्यासारखा घाण होऊ देणार नाही, आमच्या लोकांच्या जीवाशी खेळू देणार नाही. हा इशारा पोलीस महापालिका प्रशासनाने आमचा घ्यावा. मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी उद्या येत आहे आणि आज आम्ही वर्तमानपत्रामध्ये वाचलं की ह्याच प्रकल्पाच्या उद्घाटनाला ते नाशिकमध्ये येणार आहे आणि म्हणून मी ह्या आज आंदोलन करत असताना मी मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा निवेदन करेल की मुख्यमंत्री महोदय, आपण दत्तक घेतलेला नाशिकमध्ये तुमच्या नाकाखाली महापालिका प्रशासन हा भ्रष्टाचाराचा घाट घालत आहे, कुंभमेळ्याच्या नावाखाली ठेकेदाराचे घसे भरण्याचा घाट घालत आहे आणि मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा उद्या आम्ही त्यांच्या ताफ्याला त्या ठिकाणी घेराव घालून त्यांना निवेदन देणार आहोत. जिथं मुख्यमंत्र्यांचा त्या ठिकाणी दौरा असेल त्या दौऱ्यामध्ये आम्ही घेरा घालून मग त्या ठिकाणी आम्हाला कायद्याचं उल्लंघन करावं लागलं तरी चालेल, कारण आमच्या जीवाशी हे लोक खेळत आहे, आमच्या लहान लहान लेकरांच्या जीवाशी खेळत आहे. त्याच्यामुळं आम्हाला कदाचित कायदा हातात घ्यावा लागला तरी चालेल, आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालेल, परंतु मुख्यमंत्री महोदयांना जाग आणण्यासाठी किंवा त्यांचं लक्ष इकडे वेधण्यासाठी आम्हाला उद्या सुद्धा त्यांना निवेदन देण्यासाठी आंदोलन करावं लागणार आहे. हे आंदोलन असंच चालू राहील जोपर्यंत आयुक्त महोदय आम्हाला लेखी कळवत नाही का हे काम आम्ही पाईपलाईनद्वारे करू. कारण आयुक्त मॅडमनी मला आम्हाला बोलून त्या ठिकाणी आम्हाला स्पष्ट सांगितलं होतं का ह्या कामाला वेगळे दीडशे दोनशे कोटी रुपये लागणार आहे, याचा वेगळा डी पी आर आम्ही करू आणि शासनाकडून याच्यासाठी निधी मागू, परंतु कुठलाही डी पी आर केला नाही, कुठल्याही शासनाकडून पुन्हा पैसे मागितले नाही. त्याचं कारण असं का त्या ठेकेदारांनी त्यांना सांगितलं का पाईपलाईनने जर काम करायचं असेल तर मला त्याच्यात पैसे जास्त लागतील, माझे पैसे वाया जातील, माझा वेळ वाया जाईल आणि तुमच्यावर सिंहस्थ कुंभमेळ्याचा टाइम बॉम्ब आहे, असा मुद्दा म्हणून खोटे नाटे कुंभमेळ्याचं नाव करून त्या ठेकेदारांनी याच्यामधून अंग काढलेलं आहे आणि ह्या ठिकाणी शासनाचं विपरीत करत आहे. आणि जोपर्यंत पोलीस प्रशासन पालिका प्रशासनाचा हात वर करून जोरात घोषणा द्यायचा आहे, त्यांच्यापर्यंत आवाज गेला. महापालिका प्रशासनाचा, महापालिका प्रशासनाचा, आयुक्त मॅडम जागे व्हा, जागे व्हा, आयुक्त मॅडम
जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा,
आयुक्त मॅडम महापालिका प्रशासनाचा, महापालिका प्रशासना जागे व्हा, जागे व्हा, अरे जागे व्हा, जागे व्हा, नहीं करेंगे, नहीं करेंगे, नासडी नासडी नदी प्रदूषित नहीं करेंगे, नहीं करेंगे, नहीं करेंगे, नहीं करेंगे, नहीं करेंगे. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. लोकांच्या जीवाशी खेळणाऱ्या प्रशासनाचा, लोकांच्या जीवाशी खेळणाऱ्या प्रशासनाचा, लोकांना अरे धिक्कार है, धिक्कार है.